महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
दिव्यांगांनी जिंकली रायगडकरांची मने,रायगड पोलीस दलाच्या गणराज्य दिन सोहळ्यात रंगला अविस्मरणीय कार्यक्रम. raigad जिल्हा पोलीस दलातर्फे आयोजित गणराज्य दिन सोहळ्यात दिव्यांग कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनावर आपली एक वेगळी छाप उमटवली. दृश्यशक्ती ट्रस्टच्या दिव्यांग कलाकारांनी सादर केलेल्या देशभक्तीपर गीत आणि नृत्यांच्या कार्यक्रमाने संपूर्ण खोपोली शहर आणि raigad जिल्ह्यातील उपस्थित शेकडो प्रेक्षकांची वाहवा मिळवली. खोपोली शहरातील लायन्स क्लबच्या सभागृहात हा भव्यदिव्य कार्यक्रम पार पडला. गणेश वंदनेने सुरुवात झालेला हा कार्यक्रम ऐ मेरे वतन के लोगो या अमर गीताने समाप्त झाला. उपस्थित सर्वांच्या डोळ्यात अभिमानाचे आणि कृतज्ञतेचे अश्रू तरळले. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितांमध्ये माननीय राजेश खंदारे, प्रथम वर्ग न्यायाधीश खालापूर, माननीय सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक raigad, माननीय विक्रम कदम, उपविभागीय पोलीस अधिकारी खालापूर यांच्यासह लायन्स क्लबचे अध्यक्ष दीपेंद्र बदोरिया आणि शॉलम एज्युकेशन ट्रस्टच्या श्रीमती पाटणकर यांचा समावेश होता. आणि यासोबत खोपोली, खालापूर आणि रसायनी पोलीस ठाण्याच्या अधिकारी वर्गाची महत्त्वपूर्ण भूमिका कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात होती. दृश्यशक्ती ट्रस्टच्या संस्थापक अध्यक्ष गीता पौडवाल यांच्या मार्गदर्शनाखाली दिव्यांग कलाकारांनी हम किसी से कम नहीं हा रंगारंग कार्यक्रम सादर केला. त्यांच्या अप्रतिम सादरीकरणाने अक्षरशः डोळ्यांचे पारणे फिटले. उपस्थित प्रत्येकाला दिव्यांग कलाकारांची जिद्द, निष्ठा, कलाकुसर अनुभवता आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विक्रम कदम यांनी केलं, तर सूत्रसंचालनाची धुरा जगदीश मरागजे यांनी सांभाळली. कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर raigad जिल्हा पोलीस दलाने दृश्यशक्ती ट्रस्टला रुपये 2,25,000 आणि शॉलम एज्युकेशन ट्रस्टला 25,000ची देणगी जाहीर केली. हा कार्यक्रम प्रेक्षकांसाठी केवळ एक सोहळा नव्हे, तर दिव्यांगांच्या अद्वितीय क्षमता, त्यांच्याप्रती आदराची पर्वणी ठरला. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad, Khopoli.
नृत्यातून जो संदेश सगळ्यांना दिला, मग तो देशभक्तीचा असेल, प्रबोधनाचा असेल, तो खरंच म्हणजे अतुलनीय होता. याद्वारे म्हणजे मी एकच म्हणेन की भारत देश हा आपल्या सगळ्यांच्या सहभागातून बनलेला आहे आणि तसाच हा एक घटक आहे की जो आपल्या देशाला मजबूत करतो. आणि मला असं वाटतं की आपण सगळे एकमेकाशी कुणीही दुजाभाव न करता, डिस्क्रिमिनेट न करता, एकतेनं, एकोप्यानं एक होऊ आणि भारताला आणखी बलशाली आणि समृद्ध करू. raigad पोलीस दलाच्या वतीनं मी या सगळ्या माझ्या साथीदारांना, या भारतवासींना खूप खूप नमन करतो, त्यांना सॅल्यूट करतो. शेवटी गीताजी, ज्या या सगळ्यांनी गीताजींनी हे सगळं घडवून आणलं, त्यांना सॅल्यूट करतो. धन्यवाद.
Maharashtra Majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.